हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Avni's Kitchen with व्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेनिमित्त आमरस पुरीची रेसिपी. त्यासाठी आपण पुरी बनवण्यासाठी प्रथम घेऊयात. पुरी बनवण्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ येथे घेतलेलं आहे. एक मोठा बाऊल आहे, त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ पहिल्यांदा घेतलेलं आहे. तुम्हाला मी आता आज अशी एक ट्रिक सांगणार आहे ज्याने आपली पुरी टम्म फुगते आणि अगदी गव्हाच्या पिठापासूनच फक्त आपण पुरी बनवणार आहोत. आता आपण एक मोठा चमचा याच्यामध्ये साखर घालणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता आता जे आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत तो दोन चमचे रवा आहे. हा रवा मी रात्रभर भिजत घातलेला आहे पाण्यामध्ये. जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी पुऱ्या बनवणार असतो तेव्हा आदल्या दिवशी रात्री आपण हा दोन चमचे रवा एक वाटी पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. तो चांगला फुगतो आणि फुलतो देखील. तसाच रवा जर दोन चमचे आपण याच्यामध्ये घातला, कच्चा रवा न भिजवता, तर पुरीवरती असे स्पॉट येतात आणि ती पुरी फुगली जात नाही. त्याच्यापेक्षा आपण हे असं भिजवून घालायचं आहे दोन चमचे रवा, याने पुरी खूप छान फुगते आणि छान देखील होते. मी याच्यामधलं पाणी आता काढून घेतलेलं आहे आणि हा असा रवा ओला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हा छान फुगलेला आहे कारण हा रात्रभर घातलेला आहे. जर तुम्हाला नाही वेळ भेटला तर एक तीन चार तासासाठी देखील तुम्ही भिजत घालू शकता रवा आणि मग पुरी बनवू शकता. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊयात. या अशा पद्धतीने पुऱ्या करून पहा, अगदी छान फुगतात. याच्यामध्ये काही दुसरं ॲड करण्याची आता गरज नाही. आता आपण हे पीठ मळून घेऊयात. हे पीठ आपण असं मळून घ्यायचं आहे आणि कमी पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर असं पीठ मळायचं नाही, थोडं घट्टच मळायचं पुरीसाठी पीठ. असा थोडा घट्टसर गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता हा आपण अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे, पण त्या अगोदर आपण याच्यामध्ये तेल वापरलेलं नाही आहे. आता फक्त थोडंसं तेल या गोळ्याला लावून आपण ठेवून द्यायचं आहे, कारण आपण तेलाचा वापर मळताना कुठेही केलेला नाही.
पण आता आपण भिजवण्यापूर्वी हे असं ठेवून देणार आहोत. आता आपण हे अर्धा तासासाठी भिजू द्यायचं आहे, त्यानंतर आपण पुऱ्या लाटायच्या. आपलं पुरीचं पीठ भिजून होतं अर्धा तास, तोपर्यंत आपण आमरस त-, तयार करून घेऊयात. त्यासाठी मी थोडासा बर्फ असलेलं पाणी घेतलं आहे. आईस थोडा काढून ठेवला होता मी साईडला, आणि ते आता थंड पाणी याच्यामध्ये मी घालते. थंड पाणी याच्यासाठी घालायचं कारण आंबा हा उष्ण असतो आणि ह्या देठांना वगैरे चीक असतो, तो छान असा आपण थंड पाण्यात घातल्यानंतर सर्व घाण वगैरे याची निघून जाते, तो चीक वगैरे निघून जातो. त्याच्यासाठी आपण थंड पाण्यामध्ये हे आंबे स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि स्वच्छ करून घेऊयात. हे आंबे आपण आता स्वच्छ करून घेतलेले आहेत, ते असे थंड पाण्यातच ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण वेलची पूड वगैरे बनवून घेऊयात. चला आपण ह्याच्यामध्ये ठेवून आता वेलची पावडर बनवून घेऊयात. हे आठ वेलची मी असे सोलून घेतले आहेत, पण डायरेक्ट आपण याची पावडर नाही बनवू शकत. हे मिक्सरला लावून आपण घेणार आहोत, पण त्याच्यामध्ये एक चमचा आपण साखर ॲड करणार आहोत, म्हणजे याची चांगली पावडर बनवून तयार होते. ती पहिला आपण मिक्सरला लावून घेऊयात. दुर्वा.
आपण आंब्याचा रस काढून घेतलेला आहे पल्प, पण हा आंबा मी टेस्ट करून पाहिला, थोडा म्हणजे गोड इतका नाही आहे तो. तर मी याच्यामध्ये चार चमचे साखर ॲड करते. अगोदर आपण वेलची पावडर त्याच्यामध्ये घातलेलीच आहे. त्यानंतर आम्ही लगेचच आता हा खाणार, त्यामुळे आमरस, त्यामुळे मग दूध लगेच ॲड करते. जर तुम्ही खाणार नसाल तर लगेच ॲड करू नका, तसाच बनवून ठेवा, वाटल्यास नंतर हे करा. मी अर्धी वाटी दूध साधारणतः याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हा मिक्सरला लावून घेते. ला मिक्सरमधून काढल्यानंतर छान असा आमरस तयार आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊयात आणि छानसा आमरस पुरीसोबत सर्व करूया. ही कणिक आपण साधारणतः एक तासपर्यंत भिजवून घेतलेली आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊयात. आपल्याला जितक्या आकाराच्या पुऱ्या हव्या असतील तेवढ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण या पुऱ्या लाटून घेऊयात. थोडंसं असं तेलावरच हे लाटून घ्यायचं आहे. तेल म्हणजे असं थोडंसं फक्त लावून घेतलेलं आहे, तेलाचा वापर इथे केलेला नाही जास्त. तुम्ही पीठ लावून लाटण्यापेक्षा हे असं लाटलेलं चांगलं, कारण तेलामध्ये ना पीठ सुटतं आणि तेल पण जास्त शोषून घेतं पुरी. त्यामुळे ही अशी तेलावरच थोडं तेलाचं बोट लावून लाटून घ्यायची आहे पिठाऐवजी. पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात. आता आपण कढईमध्ये तेल एकदम कडक गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पुरी सोडूया. तुम्ही पाहिलं असेल पुरी अगदी टम फुगते. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. पाहिलं असेल तुम्ही, पुरी अगदी टम फुगलेली आहे. इतकी सुंदर पुरी तयार होते. जेव्हा तुम्ही रवा रात्रभर भिजवता किंवा दोन ते तीन तास रवा पाण्यामध्ये भिजवता तेव्हा. आणि याच्यामध्ये साखर मी एक चमचा घातली, तुम्ही अर्धा चमचा घालू शकता, कारण ही आमरस पुरी असल्यामुळे मी एक चमचा साखर घातली, जेणेकरून पुरी देखील थोडी गोड होते. इतर वेळी करताना तुम्ही साखरेचं प्रमाण थोडे कमी ठेवा आणि रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.